बघा बाळांनो, असं बारीक दळावं लागतं हे का. आज मी तुम्हाला तांदळाचं दोडकं करून दाखवते. त्याच्यात जिरे घालायची बाळांनो, खमंग लागत्यात, लहान लेकराला लय आवडतात कुरकुरवणे, ते आवर्जून खात्यात बारकी लेकरं, मोठी पण. आता जातं घेतलंय तांदूळ, मी दळून दाखवणार आहे तुम्हाला जात्यावर. आता हे स्वच्छ करून घेतल्या तांदूळ, आता दळून घेते. बघा बाळांनो, असं बारीक दळावं लागतं हे का. आता सगळं मी दळून घेते पीठ असं. आता चाळून घेऊ. आता तेल ओतून घेऊ पातेल्यात. आता पाणी ओतून घेऊ. आदान येण्यासाठी झाकण ठेवून घेऊ. आता बघू बाळांनो आपण आदान आलंय का. हो का, कसलं आदान आलंय बाळांनो. आता ही पीठ तांदळाचं आपलं बेसनासारखं वैरून घ्यायचे. बाळांनो, दोडक्यासाठी काय काय घेतलंय तुम्हाला सांगते. पापड खार, मीठ, ही तीळ, ही सारा रंग घेतलाय खायचा. ही शेवग्याची ताटली बाळानं बनवून घेतली, त्याने दोडकं चांगलं येतं करायला. पापड खार टाकून घेते, थोडं मीठ टाकून घेते, आता तीळ टाकून घेते. आता थोडं थोडं पीठ टाकते आणि चाटून वैरून घेऊ. होतं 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 सगळं उतरचं.
आणि आपलं पीठ चांगलं शिजले. आता हिरवा कलर टाकलाय, त्यात पीठ कालून घेऊ. आता आता ह्याच्यात भरून घेऊया. आता असं पिळायचं असं. बघा बाळानं किती खमंग झाले तीळ, कसं दिसते तीळ टाकलेलं. लय वाढूळ झालं हे दोडकं केलेलं. बघा सुकाय टाकलेलं कसलं झालंय, हे का हे का.
बघा बाळानं कसलं निघत आहे का. ह्या नळ्या तळल्यावर लय भारी लागत्यात कुरकुरीत खाया.